हाय, गुड इव्हनिंग. चला तर आता सायंकाळचे 4 वाजले आणि मी आत्ता व्हिडिओला सुरुवात करते आहे. तर आता तुम्ही पूर्ण लग्नाची व्हिडिओ बघितली असेल रिसेप्शनपर्यंत, कसे वाटले तुम्हाला? खूप मजा आली असेल व्हिडिओ बघताना. तर चला आता आमची आता जाण्याची वेळ आली आहे नागपूरला. परीची स्कूल पण आहे आणि परी इथे mastii करते आहे. तर आता परीची स्कूल पण स्टार्ट होणार आहे, त्यामुळे आता जावं लागेल. त्यासाठी आज आम्हाला शंकरपाळे करते मी, शंकरपाळे करून जाणार आहे आईकडून. तर परी, तू शंकरपाळे खाणार आहे?
हा.
हां, तर चला तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते कशा पद्धतीने आई शंकरपाळे बनवते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, मजा येईल तुम्हाला पण. चला मी तुम्हाला परी दाखवते आता. हाय परी, काय बनवणार आहे?
हाय. शंकरपाळी.
शंकरपाळे. चला आता आम्ही शंकरपाळे बनवणार. म्हणून परी कसं, चला आता आम्ही शंकरपाळे बनवणार म्हण.
तर आता शंकरपाळी बनवणार.
हां, तुम्ही पण या खायला.
तुम्ही पण या खायला.
ओके, चला चला तर आता आपण सुरुवात करू बनवायला. आधी मी मैदा वगैरे घेऊन घेते, मैदा आणि रवा.
मम्मी, याच्यात कणिक टाकू.
हो, कणिक नाही, मैदा.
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 बघ सगळीजण बघा, सगळीजण गोल गोल फिरत आहे.
चला आमचा गॅस ओटा वगैरे सगळं स्वच्छ झालेला आहे. चला तर आता आपण शंकरपाळे बनवू.
मग मारवाई बघ किती गोल गोल फिरत आहे.
ओ हां, गोल गोल फिरतंय का? Okay okay.
हे बघ व्हाईट कलर.
हां, चला आता आम्ही रवा आणि मैदा मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये छान गरम मोहन टाकू आपण, तेल गरम करू आणि यावरती टाकू.
Mix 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 mix
काय बडबड सुरू आहे तुझी क्रिशिका?
mix.
काय मिक्स केलं आपण?
आपण
हां सांग.
आता मी शंकरपाळी बनवत आहे.
हां,
मग सबस्क्राईब करा,
ओके. अजून
कमेंट करा, सबस्क्राईब करा. काय नाही, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, अजून शेअर करा. हे बघा छान मोहन वगैरे टाकलं आम्ही. इथे तेल गरम केलं होतं आणि इकडे साखरेचं पाणी तयार केलेलं आहे हे भिजवायसाठी. आणि आता आम्ही यांनी भिजवू साखरच्या पाण्याने. हे बघा मोहन किती छान झालेलं आहे बघा. असा गोळा केला की कळतो लवकर आपल्याला. ओके, एक्सपर्ट माझी आई बनवणार आहे. फक्त मी तुम्हाला सांगणार माझ्या आईची रेसिपी. तुम्हाला आवडली तर नक्की शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्हाला डिटेलमध्ये हवी असेल तर नक्की सांगा कमेंट्स करून.
आता मला पण दाखव ना, आता मला पण दाखव ना मम्मा, आता मला पण दाखव. सबस्क्राईब.
चला तर आपण जे साखरेचं पाणी केलेलं होतं ते त्यामध्ये मिक्स केलं मैदा आणि रव्यामध्ये आणि खूप छान असं मिक्स करून त्याला छान पीठ मळवून घेतलं त्याचं सगळं.
हे बघा, मस्त अशा प्रकारे गोळा तयार करून घेतला आहे आता मी त्याचा. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून लाटून घेऊ आणि मग त्याचे काप करू छान छोटे छोटे. आणि क्रिशिका काय करणार आहे, तू पण लाटणार आहे का? येस. आणि आई तिला ॲपल देते आहे खायला, तिची mastii पण सुरू आहे.
यमी.
हो, कसं आहे का ॲपल? यमी. अहो. चला तर आता मी मस्त पोळी लाटल्यासारखं लाटून घेतलेलं आहे त्याला आणि आता त्याचे छोटे छोटे छान बारीक बारीक काप करून घेते आहे. बघा, डायमंड शेपमध्ये किंवा स्क्वेअर शेपमध्ये तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही त्याचे बारीक काप करू शकता. मी ज्या प्रकारे केले आहे, मी छोटे चौकोनी केले आहे स्क्वेअरमध्ये, मी डायमंड शेपमध्ये नाही केले कारण आम्हाला छोटे छोटेच खायला आवडतात, त्यामुळे मी त्याच प्रकारे केले, सगळे काप करून घेतले.
हळदी कोबी पटकाई.
हे बघा, असे छान छोटे छोटे काप केलेले आहे, दिसत असेल तुम्हाला.
ओ नाही आहे.
आता याला आपण तळून घेऊ आणि मग तळून झाल्यानंतर दाखवते मी. टाक मग क्रिशिका, सगळे त्याच्यात टाक.
अयो, तो उभे थोडा.
अरे उभंच झालं का? <laughs> ठीक आहे, टाक पटापट घे, मग माधुआईला तळायला बरं होते. ठीक आहे, घे टाक पटापट पटापट टाक.
चिपकू नको ना, चिपकू नको.
चिपकवायचं नाही, फक्त असं ठेवायचं असं.
आकाराचा बेआकार करून टाकला त्याचा.
हां
ना.
बघा, असे झाले सगळे. आता इथे कमी फ्लेमवरती छान मंद आचेवर तळून घ्या मस्त, एकदम रेड न करता असे गोल्डन ब्राउनिश कलरमध्ये तळून घ्यायचे.
इथे बघ मम्मा.
आता आपण टेस्ट बघू हं, क्रिशिका. एकच नंबर. मला आवडले क्रिशिका, तुला आवडले का?
मी नाही, माझा हात धुतोय.
बघा, आमचे शंकरपाळे वगैरे झाले. तेवढ्या वेळातच तिचे पप्पांची पण यायची वेळ झाली होती. ते चंद्रपूरला आले होते आम्हाला घ्यायला. त्यांनी गाडी घरीच ठेवली होती, त्यामुळे त्यांना यावंच लागलं. आमच्या बॅग्स पण भरपूर होत्या, त्यासाठी तर मी घ्यायला गेली होती परी आणि मी त्यांना बसस्टॉपवरती येता येता तिथे वडापाव सेंटर होतं, आम्ही तिथे वडापाव घ्यायला थांबलेलो होतो.
इकडे आणि काही झालं तर खाली 100 रुपये देऊन दिलं तर
हा, आहेत ना मग.
ते एसी मध्ये.
परी हाय का?
हाय.
चला, आमच्या सारिका मॅडम चालल्या, उदयजी चालले पुण्याला, सारिका चालली नागपूरला. यांना सोडायला आलो होतो आम्ही बस स्टॉपला. चला तर बघत राहा व्हिडिओ.
नाही, आम्ही पण नाही ना सध्या घरी. सध्या ते आहे.
आणि हा तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ येतोय, जेव्हा सारिका आणि उदय जावई नागपूरला आणि पुण्याला जायला निघाले होते. तो पण मी थोडासा शूट केलेला आहे व्हिडिओ. क्रिशिका बघा कशी बाय करते त्यांना. चल परी, चल जा.
चला ये, हॅपी जर्नी. तू तर नागपूरलाच येणार आहे ना? <laughs> चल बाय. चला हॅपी जर्नी दोघांना पण. Bye bye. ए
वर्धामध्ये
हो. <laughs> बघा आता ते रेल्वे स्टेशनवरती आहे, ते प्लॅटफॉर्मवरती जात आहे. अंकुश होता त्यांच्यासोबत नागपूरवरून. मी चंद्रपूरला होती, त्यामुळे मी काही त्यांच्यासोबत रेल्वे स्टेशनला नागपूरला आलेली नव्हती. तर मी सारिकाला म्हटलं होतं की तिथला व्हिडिओ शूट कर, तुमच्यासाठी मी दाखवणार होती व्हिडिओ आणि इथे शूट करून. तर तिला म्हटलं शूट करशील, तर तिने शूट केला होता. अंकुशसोबत ते समोर निघाले होते जाताना. आणि बघा आता ते ट्रेनची वाट बघत होते, तेवढ्यातच त्यांची ट्रेन पण आली आणि आता ते जायला निघाले होते पुण्याला. आणि चला तर मी व्हिडिओची इथे सेंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, परत भेटू.